गंधीत फुलासारखे ही माझी कविता. काय करावं जनाचं काही कळेनासे झाले. काय काय करावं जनाचं काही कळेनासे झाले. माणुसकीने वागणे यांना जमेनासे झाले. माणुसकीने वागणे यांना जमेनासे झाले. उपाशी राहून कसं सांगा बरं जगायचं. उपाशी राहून कसं सांगा बरं जगायचं. आसमानी संकट मात्र ते येतच राहायचं. आसमानी संकट मात्र ते येतच राहायचं. वाढत्या वयासोबत ज्ञान वाढले पाहिजे. वाढत्या वयासोबत ज्ञान वाढले पाहिजे. सामूहिक हितासाठी पहा झटलं पाहिजे. सामूहिक हितासाठी पहा झटलं पाहिजे. विसावून घेऊ नये, विसावून घेऊ नये अंगभर प्रौढ खुणा. विसावून घेऊ नये अंगभर प्रौढ खुणा. मिश्किल हसत राहा, मिश्किल हसत राहा, सांभाळा आपुल्या मना. मिश्किल हसत राहा, सांभाळा आपुल्या मना. निसर्गाशी मानवाचं, निसर्गाशी मानवाचं नातं असं ते अतूट. त्यासोबत राहूनच लोक व्हावे एकजूट. त्यासोबत राहूनच लोक व्हावे एकजूट. मानवाने प्रगतीला, मानवाने प्रगतीला कसे खेचून आणावे. मानवाने प्रगतीला कसे खेचून आणावे. हेवे दावे संपवावे, माणुसकीला जपावे. हेवे दावे संपवावे, माणुसकीला जपावे. गंधीत फुलासारखे, गंधीत फुलासारखे समाजात वावरावे. मुठीतल्या रेतीपरी, मुठीतल्या रेतीपरी सरसर निसटावे. मुठीतल्या रेतीपरी सरसर निसटावे. मुठीतल्या रेतीपरी सरसर निसटावे.